Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा बंधारपाडा शिवारात गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला मृतदेह;८ ते ९ दिवसापूर्वीचा मृतदेह असल्याचा अंदाज;परिसरात उडाली खळबळ; अभोणा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद दाखल. कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील खर्डे दिगर ग्रामपंचायतपैकी बंधारपाडा शिवारात दिनांक 24 जून रोजी एका पुरुषाचा मृतदेह झाडाच्या फांदीला लटकलेल्या अवस्थेत आढळून आलाय. त्याबाबत पोलिसांमध्ये नोंद असल्याप्रमाणे असे की मंगडू बाबूराव पवार, गाव कामगार पोलीस पाटील यांनी अभोणा पोलिसांना खबर दिली की श्रीपत मोतीराम बर्डे, राहणार बंधारपाडा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यांनी बंधारपाडा शिवारात एका झाडाच्या फांदीस दोरीच्या सहाय्याने गळफास घेत आत्महत्या केली आहे. अशी माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांनी पोलीस पथकाला घटनास्थळी जाण्याचे आदेशित केले. पोलीस पथकाने घटनास्थळ गाठत रात्री उशिरापर्यंत मृतदेह झाडाझुडपातून बाहेर काढत पंचनामा केलाय. याबाबत अभोणा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. हा मृतदेह 8 ते 9 दिवसापूर्वीचा असल्याचा अंदाज वर्तविण्यात आलाय. मृतदेह बाहेर काढण्यासाठी रुग्णवाहिकेचे चालक तसेच ग्रामीण रुग्णालयातील प्रदीप देवीदास गोयर, मनोज भंडवे, ग्रामस्थ यांनी पोलिसांना सहकार्य केले. दरम्यान या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार श्रीकांत वाघिरे करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.